नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. देशाचे लोकप्रिय मंत्री नितीन गडकरी नितीन गडकरी नेहमी चर्चेत असतात. म्हणजे पंतप्रधान मोदी नंतर अमित शहा यांच्या खालोखाल जे दोन दोन चार लोक चर्चेत असतात देशात, त्यात वरच्या क्रमांकावर नितीन गडकरी आहेत. रस्ते वाहतूक मंत्री, रस्ते बांधकाम मंत्री म्हणून गडकरी यांनी जी प्रतिमा देशभर बनवली आहे त्याचा हा रिझल्ट आहे. म्हणजे गडकरींनी कामं दाखवली आहेत, त्यामुळे गडकरी आज एक ब्रँड आहे, चर्चा आहे. आणि गडकरी बोलायला, काम करायला सर्वच बाबतीत नंबर वन आहेत. पण नागपुरात आज झालेल्या एका कार्यक्रमात, I am I I एमच्या कार्यक्रमात गडकरींनी केलेल्या वक्तव्याची जोरदार चर्चा आहे. गडकरी तसे पंतप्रधान पदाच्या चर्चेत असल्याची चर्चा कायम रंगत असते. म्हणजे गडकरी पंतप्रधान होण्याच्या चर्च रेस रेसमध्ये आहेत ही चर्चा आपण गेली दोन हजार चौदापासून ऐकत आलो आहे की गडकरी पंतप्रधान होणार, चर्चेत आहेत. पण हे पद त्यांना हुलकावणी देता आलेलं आहे. मात्र आता मात्र आज या I I एमच्या कार्यक्रमात खुद्द गडकरींनी एक खुलासा केला आहे, स्पष्टीकरण दिलं आहे आणि त्यांनी त्यात स्वतःहून सांगितलं आहे की पंतप्रधान होण्याची माझी इच्छा नाही, पंतप्रधान नाही तर राष्ट्रपतीसुद्धा व्हायचं नाही. म्हणजे गडकरी गडकरीमध्ये एवढं वि विराग वैर वैराग्य का आलं याची म्हणजे श्रोत्यांना, ते कार्यक्रमाला उपस्थित होते त्यांनाही धक्का बसला की गडकरी असं काय बोलतायत. गडकरी म्हणाले की मग मी देवाला असं मागणं मानेल मागेल मी देवाला असं मागणं मानेल की मला पंतप्रधान राष्ट्रपतीही नको बनवू नको, मात्र मला महापालिकेत अधिकारी बनव. म्हणजे पहा, गडकरी म्हणतात की मला पंतप्रधान बनवू नको, राष्ट्रपतीसुद्धा नको, मला महापालिकेत अधिकारी बनव. आणि अधिकारी कोणता अधिकारी? फटके मारणारा अधिकारी. म्हणजे काम न करणाऱ्यांना फटके मारणारा अधिकारी बनव, असं गडकरी देवाला मागणं मागतायत. ज्ञानेश्वरांनी काय मागितलं होतं आणि गडकरी काय मागतायत देवाला. पण ही एका राजकीय पुढाऱ्याची, एका राजकीय नेत्याची ही ट्रॅजेडी आहे की अधिकारी कामच करत नाहीत. अधिकाऱ्यामध्ये काम करायची इच्छाशक्तीच नाही. बस टाइमपास करतात, पगार काढतात, पण काही चांगला रिझल्ट दाखवायचा आहे, काही लोकांना आपल्या कामाचं, आपल्या कौशल्याचं प्रदर्शन करायचं असं कोणालाच वाटत नाही. काम करणं म्हणजे कमीपणा आहे अशी अशी एक सार्वत्रिक भावना आहे कर्मचाऱ्यामध्ये, अधिकाऱ्यामध्ये पसरली आहे. आणि गडकरी नेहमीच ती ती गोष्ट रोखत आले आहेत. गडकरींचं नेहमीच म्हणणं होतं की चांगली कामं करा. गडकरींनी I I एमच्या कार्यक्रमात उदाहरण दिलं की हे पहा, इकडे इकडे आय एमची इमारत सुंदर उभी आहे आणि बाजूला एम्समध्ये काय झालं आहे पहा तुम्ही, ते ती कामं सरकारी अधिकाऱ्यांनी केली आहेत, सरकारी कामं आहेत, आणि इकडे आय एमने केलेली कामं पहा. गडकरी म्हणतात मी सरकारमध्ये आहे, पण म्हणून मी गध्याला घोडा म्हणणार नाही. गध्याला घोडा कसा म्हणू असा प्रश्न गडकरींनी केला आहे. पण या निमित्ताने गडकरींनी एक स्वतःच्या मनातली जे दुखणं आहे, जी खोच आहे, ती बोलून दाखवली आहे की मला देवा, मला पंतप्रधानपद, राष्ट्रपतीपदी नको. गडकरींचा पंतप्रधान पदावर नैसर्गिक हक्क आहे, नैसर्गिक हक्क, नॅचरल राईट. गडकरी खरं म्हटलं दोन हजार चौदामध्येच राष्ट्रपती, दोन हजार चौदामध्येच पंतप्रधान व्हायचे. त्या काळात ते राष्ट्रीय अध्यक्ष होते भाजपचे, राष्ट्रीय अध्यक्ष. म्हणजे त्यांच्या नेतृत्वात जर निवडणुका झाल्या असत्या तर नॅचरल चॉईस म्हणून गडकरीचं एकमेव नाव होतं. परंतु गुजरात लॉबीने गेम केला.
आणि आपण पाहतोय ते तर गडकरी आहेत, ते गडकरी मोदींशी जुळवून घेतलं, चांगले संबंध आहेत दोघांचे. परंतु हे हे वास्तव आहे की की गडकरी यांना राष्ट् राष्ट्रपती राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून दुसऱ्यांदा मुदतवाढ मिळणार होती. त्याच्या दोन दिवस आधी गडकरींच्या घरावर इन्कम टॅक्सची रेड झाली. म्हणजे त्या काळात देशात काँग्रेस राज्य होतं आणि इन इन्कम टॅक्सची रेड झाली. त्याची इतकी वाईट पब्लिसिटी झाली की त्याचा गडकरींना फटका बसला. मी संघवाले म्हणजे संघवाले म्हणजे संघवाले म्हणाले, बाबा हे कसं काय, म्हणजे डॅमेज प्रोडक्ट, इन्कम टॅक्सची धाड झालेल्या माणसाला आपण पंतप्रधान म्हणून, राष्ट्रपती राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून कसं रिपीट करायचं, राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून कसं रिपीट करायचं? त्यामुळे ते बारगळलं आणि ते राजनाथ सिंग यांना पुन्हा राष्ट्रीय अध्यक्ष केला गेलं. खरं म्हटलं तर राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून पुन्हा रिपीट करायसाठी संघाने संघाने म्हणजे भाजपने भाजपने खास घटना दुरुस्ती केली होती आणि त्या हिशोबाने गडकरींना मुदतवाढ मिळणार होती राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने. ती जर मिळाली असती तर आज देशाचा इतिहास काही वेगळा असता. म्हणजे आज आपण जे इश्यू पाहतोय, हिंदुत्व, वोट चोरी, मतचोरी, म्हणजे आज गडकरी जर चौदामध्ये पंतप्रधान झाले असते तर या देशाचे प्रमुख इश्यू काय असते कल्पना करा जरा. कारण गडकरींनी नेहमी विकासाचं राजकारण केलं आहे, त्यामुळे आणि सर्वच राजकीय पक्षामध्ये त्यांचे चांगले संबंध आहेत. म्हणजे काँग्रेसमध्ये चांगले संबंध आहेत, म्हणजे सोनिया गांधी त्यांच्या फॅन आहेत. सोनिया गांधीच्या मतदारसंघात गडकरींनी रस्त्याची कामं केली आहेत.
म्हणजे गडकरींची जी इमेज आहे आणि गडकरींची जी राजकारणाकडे पाहण्याची दृष्टी आहे ती पाहिली पाहता गडकरी जर पंतप्रधान असते तर आज देश देश कुठे असता? म्हणजे विचार करण्यासारखा मुद्दा आहे. आज जी कटुता पाहायला मिळते आणि टोकाची स्पर्धा पाहायला मिळते, टोकाची म्हणजे बिहारमध्ये भाजप आणि R J D, R J D म्हणजे राष्ट्रीय जनता दल, नितीश कुमार, नितीश कुमार यांना आणि काँ भाजपला बहुमत मिळालं, पण ते मान्य करायला विरोधी पक्ष तयार नाहीत, विरोधक तयार नाहीत, काँग्रेसही तयार नाही आणि तेजस्वी यादवही तयार नाही. म्हणजे लोकांचा कौल आहे, तो कौलही मानायला तयार नाहीत. तर ही जी टोकाची जी वैरभावना आहे ही जर गडकरी पंतप्रधान असते तर ती असती का? म्हणजे आज जी प्रत्येक पाहायला मिळते की केंद्राचे निर्णय राज्य मानायला तयार नाहीत. बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी केंद्राचं ऐकायला तयार नाहीत. दक्षिणेमधील राज्यामध्ये तीच परिस्थिती दिसते. तेही राज्य, दक्षिणची राज्य इकडे दिल्लीचं ऐकायला तयार नाहीत. जर गडकरी गडकरींसारखा सर्वसमावेशक नेता जर पुढे असता तर आज वेगळं चित्र राहिलं असतं आणि देशाचे विषयही सुद्धा वेगळे असते, सारंच वेगळं असतं. पण आता सारंच वेगळं झालं आहे. त्यामुळे गडकरींनी किती इच्छा बोलून दाखवली असली देवा, तरी सध्या देवा वेगळा आहे, देवही वेगळा आहे. काय तुमची प्रतिक्रिया आहे, काय वाटते तुम्हाला ऐकून? कॉमेंट करा. नमस्कार.